पुण्यात प्रयोग सादर करत असतानाच रंगमंचावरच हृदयविकाराचा झटका येऊन कोल्हापूरचा अभिनेता sagar chougule याचा शुक्रवारी मृत्यू झाला. पुण्यातील टिळक स्मारक मंदिरात प्रयोग सुरू असतानाच हा प्रकार घडला. तत्काळ सागरला रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारापूर्वीच त्याचे निधन झाल्याचे डॉक्टरांनी जाहीर केले. या साऱ्या धक्कादायक प्रकाराने कलाक्षेत्रावर शोककळा पसरली आहे. राज्य सांस्कृतिक कार्य संचालनातर्फे 56व्या हौशी राज्य नाट्य स्पर्धेच्या कोल्हापूर केंद्रातून हृदयस्पर्शी हौशी नाट्य संस्थेच्या अग्निदिव्य या नाटकाची अंतिम फेरीसाठी निवड झाली होती. काळम्मावाडीच्या हनुमान नाट्य संस्थेच्या सहकार्याने हे नाटक सादर झाले. प्राथमिक फेरीत राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या भूमिकेसाठी सागर याला अभिनयाचे रौप्य पदकही मिळाले. अंतिम फेरीत बाजी मारायचीच या निर्धाराने हे कलाकार गेली महिनाभर कसून सराव करत होते. पुण्याला जाण्यापूर्वी गेल्याच आठवड्यात या नाटकाचा सदिच्छा प्रयोगही केशवराव भोसले नाट्यगृहात झाला होता. कोल्हापुरातील बहुतांशी सर्वच कलासंस्था आणि सेवाभावी व्यक्तींनी या नाटकाला शुभेच्छा दिल्या. शुक्रवारी सकाळी 50हून अधिक कलाकार, तंत्रज्ञांचा संघ पुण्याला रवाना झाला. रात्री 8 वाजता प्रयोग सुरू झाला. नाटकातील 2 प्रवेश झाले आणि चौगुले याला रंगमंचावरच चक्कर आल्याचे सहकलाकाराच्या लक्षात आले. प्रयोगाला उपस्थित असणाऱ्या काही डॉक्टरांनी चौगुले याच्यावर प्राथमिक उपचार केले आणि त्याला तात्काळ रुग्णालयात हलवले. सागर हा नामवंत गायक सुरेश वाडकर यांचा भाचा होता. सागरचे वडील मराठी चित्रपटात दिग्दर्शक होते.